नमस्कार मित्रांनो, तुमचं आमचं सर्वांचं मी ओमकार पुन्हा एकदा घेऊन आलो आहे नवीन ब्लॉग. तर यंदा नाही नाही म्हणत पुराचं पाणी गावात आलंच म्हणायचं. तर या पूर्ण हे- कार्यकालामध्ये महाराजांचं दर्शन कुठं होत होतं तर मी पूर्ण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर ते व्हिडिओ बघा. चला, थोडं पाणी उतरलं आहे म्हणून हे रोड सुरू झालेला आहे मित्रांनो. आता पहिला या रोड पूर्ण बंद होता. पूर्ण शेती पाण्याखाली गेलेली आहे महापुरामुळं. मित्रांनो, हा समोर आहे ते दिनकरराव यादव पूल. हा मेन पूल आहे नरसोवाडीला आणि कुरुंदवाडला जॉईन करणारा. तर या पुलावर पण पाणी होतं. आता सध्या पाणी उतरलेलं आहे म्हणून आता पूल सुरू आहे.
दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, अल्लख म्हणून भिक्षा मागत आले दारात. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात.
मित्रांनो, हा मुख्य रोड आहे आणि इकडनं बाजारपेठेकडे जाणारा रोड आहे. तर इथनं पुढं गेलं की एका घरात महाराजांचं स्थान आहे आता पुढं. तर ते मी स्थान तुम्हाला दाखवतो. बाजारपेठ रोडकडे जायचं इथनं.
चे पाऊल उठले माझ्या अंगणात, त्याचा लागे ना अंत, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरु.
मित्रांनो, मेन बाजारपेठ रोड धरायचा पुढं आणि पोस्ट ऑफिसकडे यायचं. पोस्ट ऑफिसच्या थोडं अलीकडं महाराजांचं दर्शन सुरू आहे, तर ते बघा, दाखवतो तुम्हाला.
भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत.
तर इथं मित्रांनो दर्शन सुरू आहे Datta Maharaj आंचं, दत्तलक्ष्मी.
होती त्यांच्या डाव्या बगलेत, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या.
तर मित्रांनो, तुम्हाला आता मी दाखवलं महापुरामध्ये द- महाराजांचं दर्शन कुठं होतं. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण काही लोकांना माहीत नाही महापुरामध्ये दर्शन महाराजांचं कुठे असतं. ते खातेदारी पुजारी आहेत, त्यांच्या घरात असतं. आणि काही लोक इथं आलेले आहेत वाडीत, नरसोबावाडीमध्ये, आणि दर्शन न घेता पण गेलेले आहेत. मग त्यांच्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना समजेल महाराजांचं दर्शन कुठे होतं. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.